प्रेरणा सोशल फाउंडेशन प्रस्तुत आयुष्यावर बोलू काही. समाज बदलण्यासाठी एक प्रेरणा हवी आणि संवाद घडवण्यासाठी एक व्यासपीठ. 26 जानेवारीपासून सुरू होतोय एक नवीन प्रवास, संवादाची, समाजसेवेची आणि प्रेरणादायी गोष्टींची. तुमचा आवाज, तुमच्या गोष्टी आणि समाजासाठी सकारात्मक बदलाचा प्रवास. ANCHOR AKSHATA घेऊन येते प्रेरणादायी पॉडकास्ट, जिथे संवाद समाज बदलतो आणि प्रेरणा नवी दिशा दाखवते.
शाळा चांगल्या होत्या कौलारू की आत्ता?
नाही.
शाळेमध्ये विविध स्पोर्टमध्ये काही मुलं भाग घेतात, तर त्यांच्या फिजिकल फिटनेस पण तितकाच तंदुरुस्त असला पाहिजे. तर त्यासाठी काय काय प्रयत्न केले जातात शाळेकडून? किंवा शाळेमध्ये बऱ्याचशा गोष्टी समजा ई-लर्निंग असेल तर ई-लर्निंगसारख्या किंवा ज्या काही इलेक्ट्रॉनिक मीडिया आपण म्हणतो की शाळेमध्ये संगणक असेल किंवा तर ह्या गोष्टींचं मुलांना शिक्षण मिळतं का? ज्ञान घेण्यास पहिले आपण आता बघतोय की लहान मुलं जे असतात 1 वर्षापासून तर ते मुलांना मोबाईलची सवय असते. तर त्यांचं मोबाईलमधून शिक्षणाकडे लक्ष लागतंय का? नमस्कार. प्रेरणा सोशल फाउंडेशन प्रस्तुत आयुष्यावर बोलू काही या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपण अशा व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत की त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक विद्यार्थी घडवले, अनेक विद्यार्थ्यांचं आयुष्य घडवलं. आपण कला, क्रीडा, साहित्य, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रामधील सर्वच क्षेत्रातील सर्वच लोकांबरोबर चर्चा करतो आणि आयुष्यावर बोलू काही या विषयाअंतर्गत आपण जाणून घेतोय की लोकांना प्रेरणा कशा पद्धतीने मिळेल, त्यांच्या जे काही आयुष्य जगत असताना त्यांना कुठे अडचणी आल्या आणि त्या अडचणीतून संघर्ष करून त्यांनी कसा मार्ग काढला आणि स्वतःचं आयुष्यामध्ये बदल घडवलेला आहे. तर आज आपण अशा व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत, ते म्हणजे एलवाडी शाळेचे प्राध्यापक पांडे सर यांना. सर, तुमचं प्रेरणा सोशल फाउंडेशन आयोजित आयुष्यावर बोलू काही या विशेष कार्यक्रमात मनापासून मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
कसं झाला तुमच्या आयुष्यामध्ये बदल, कसा झाला, सुरुवात कशी झाली आणि आतापर्यंतच्या आयुष्यामध्ये कशा पद्धतीने तुम्ही संघर्ष करत आलात?
संघर्ष म्हटलं तर 1995 साली ज्यावेळेस शिक्षण क्षेत्रामध्ये काम करण्याची संधी मिळाली, पुणे जिल्हा परिषद पुणे यांच्या अंतर्गत खेड तालुक्यामध्ये माझी नियुक्ती सुरुवातीला रोहकलसारख्या एका आदिवासी, रोहकलची एक भागशाळा होती ठाकरवाडी पश्चिम, आणि अशा आदिवासी वस्तीवर मला काम करण्याची 16 वर्षे संधी मिळाली. सुरुवातीला ज्यावेळेस मी त्या शाळेवर पदार्पण केलं, ज्यावेळेस माझी नियुक्ती झाली, त्यावेळेस त्या ठिकाणी मोजके एक 15-20 मुलं असायची.
एक वर्ग खोली होती. नंतर त्या ठिकाणी एक मांडेकर, नितीन मांडेकर नावाचे शिक्षक त्या ठिकाणी मला पुन्हा जॉईन झाले. आम्ही द्विशिक्षकी शाळा तयार केली. परंतु सुरुवातीला ती आदिवासी मुलं आम्हाला सर्व शिक्षकांना बघून घाबरायची, शेतावर जायची, आईवडिलांबरोबर मासे पकडणे असेल किंवा इतरत्र शाळू काढणे, भात काढणे या सीजनेबल जी कामं त्यांची होती त्याच्यासाठी ती जायची. परंतु ज्यावेळेस मी ठरवलं की आता या मुलांना सगळ्यांना एकत्र करायचं, गावकऱ्यांना एकत्र करायचं, आणि मग आम्ही त्यांच्यामध्ये मिसळायचा प्रयत्न केला, त्यांची बोलीभाषा अवगत केली, त्यांच्या म्हणजे साखरपुडा असेल, लग्न समारंभ असेल त्यामध्ये भाग घेऊ लागलो. लोकांना आवड लागली की बाबा शिक्षक वेगळं शाळेव्यतिरिक्त काहीतरी वेगळं काम करतात. आणि मग वाचन लेखनापासून सुरुवात करून शाळेचा परिसर स्वच्छ केला, सगळ्या लोकांमध्ये जनजागृती केली की आपण शिकलं पाहिजे आणि जर तुमचा समाज जर नाही शिकला तर त्या ठिकाणी पुढं तुम्हाला अशाच पद्धतीने पारंपरिक जी कामं आहे ती तुम्हाला करावी लागतील. लोकांनी आमचं ऐकलं. 15-16 वर्षामध्ये त्या ठिकाणी काम करत असताना त्या ठिकाणी सर्व सरपंच असेल किंवा त्या ठिकाणी सदस्य मंडळी गावामध्ये त्या ठिकाणी काम करत असायची रोकल, त्या ठिकाणी लोकांचं मला सहकार्य मिळालं आणि या सगळ्या ठाकर समाजाला मी एकत्र केलं. त्या ठिकाणी महिलांचा बचत गट चालू केला. त्यावेळेचे माजी आमदार कैलासवासी नारायणराव पवार यांच्या पत्नी त्या ठिकाणी निलिमाताई त्या शाळेवर माझ्या यायच्या. आम्ही दोघां मिळून एक बचत गट तयार केला होता महिलांसाठीचा. त्या बचत गटामध्ये सबसिडी त्या महिलांना मिळवून दिल्या. एक 5-6 वर्ष तो गट चालवला, महिलांची जनजागृती केली. त्या ठिकाणी शाळेमध्ये शाळा सुधारत त्या काळात त्या लोकांमध्ये काही नसायचा, परंतु बाहेर काही मदती मिळून त्या ठिकाणी मी काम केलं. 16 वर्षामध्ये असं झालं की एक त्यांच्या कुटुंबाचा सदस्य म्हणून मी काम केलं आहे. आजही त्या ठिकाणी 29 वर्षाच्या सेवेमध्ये सुरुवातीला ज्या ठिकाणी मी काम केलं तो ठसा आणि त्या ठिकाणच्या लोकांची सगळी आजही त्यांचा पत्रव्यवहार किंवा त्यांच्या फोनवर बोलणी चालू असतात. आजही लग्नपत्रिकेमध्ये आमची प्रकर्षाने त्या ठिकाणी पहिल्या पानावर नावं असतात, याचं आम्हाला समाधान वाटतं. त्यानंतर काही काळ मी औद्योगिक नगरी सावरदरी या ठिकाणी 6-7 वर्ष काम करण्याची संधी मिळाली. त्याच ठिकाणी सुद्धा त्या ठिकाणी इमारत सुरुवातीला कौलारू इमारत होत्या, साध्या पत्र्याच्या इमारत होत्या. त्यावेळेचे सरपंच त्या ठिकाणी सतीश शेटे होते, संजय चौधरी होते.
जुन्या काळामध्ये कौलारू शाळा होत्या आणि आता आता कुठेतरी सिमेंट किंवा स्लॅबचे रूममध्ये मुलांना शिकवलं जातं.
हा
तर त्याच्यामध्ये तुम्हाला असं काही बदल जाणवतोय का?
बदल झाला होतो ना 100%.
जुन्या काळातल्या शाळा चांगल्या होत्या कौलारू की आता?
नाही, दोन्ही पद्धतीने. जुन्या काळामध्ये कौलारू शाळा होत्या, शेणाने मुलं शनिवारी सारवत होती, आठवड्याभर त्या ठिकाणी राहत होती. त्यांनासुद्धा त्या ठिकाणी शिक्षण त्या विद्यार्थ्यांनी घेतलंच ना, शिक्षण घेतलं. परंतु आता काय समाज हा बदलत चाललेला आहे. पूर्वीची त्या ठिकाणी शाळा बदलत चालल्या की कौलाच्या शाळा, पत्र्याच्या इमारत, आणि त्या ठिकाणी आता सगळीच स्लॅबची गरज आली. समाज बदलत चालला आहे, वातावरण बदलत चाललं आहे आणि विशेषतः खेड तालुक्यामध्ये MIDC असल्यामुळे सगळ्या गावांचा विकास झाला आहे आणि त्यामुळं प्रत्येक गावाला वाटतं की आपली शाळा कौलाची आहे, ती त्या ठिकाणी स्लॅबची इमारत पाहिजे. सावरदरी मध्ये सुद्धा आम्ही CSR त्या ठिकाणी कंपनीच्या माध्यमातून, ब्रिस्टॉन कंपनीच्या माध्यमातून CSR आणला. सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून अगदी 70-80 हजार रुपये आम्ही एका वेळेस त्या ठिकाणी लोकांकडून गोळा करायचे. एवढे मोठे मोठे कार्यक्रम त्या ठिकाणी मला करण्याची संधी मिळाली. सुरुवातीपासून एक विशेष असं आहे माझं की त्या ठिकाणी शिक्षण क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांचा विकास करताना विद्यार्थ्यांची बौद्धिक पातळी सुधारता सुद्धा समाजामध्ये मिसळून वागण्याची आणि सर्व समाजातील घटकांना एकत्र करण्याची कला मला थोडीशी अवगत मिळाली आणि त्याचाच फायदा मी त्या ठिकाणी त्या गावामध्ये गेल्यानंतर काही काळ मला मावळ तालुका सुदुंबरे या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली. तिथे मी चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी लोकांमध्ये समाजजागृती केलेलं, बाहेरून CSR मिळवणं आणि आता मी ज्या शाळेमध्ये काम करतोय 2018पासून तर आज तागायत त्या ठिकाणी मला मागील सरपंच आमच्या श्रीमती हिराबाई बोत्रे होत्या, आता रणजित शेटगाडे जे सरपंच आहे आणि कृषी उत्पन्न खेडचे बाजार समितीचे संचालक आहे, त्यांच्या माध्यमातून मी सगळ्या तरुणांना गावात एकत्र केलं आणि सगळ्या खोल्या त्या ठिकाणी ज्या कौलाच्या होत्या, पत्र्याच्या होत्या, त्या आम्ही जमीनदोस्त केल्या, त्याची परवानगी घेतल्या आणि आज एवढं मोठं शैक्षणिक संकुल आमचं उभं राहिले. तुम्ही जर आमच्या शाळेत कधी आला तर पाहिलं तर इंग्लिश मीडियमला सुद्धा अशा पद्धतीच्या सुविधा नाही. अशा वर्गखोल्या, 8 वर्गखोल्या आमच्याकडे, प्रशस्त मैदान आहे, पेविंग ब्लॉक आहे, स्टेज आहे, टॉयलेट त्या ठिकाणी आहे, 24 तास प्युरेट पाण्याची सोय आहे, प्रशस्त किचन शेड आहे, संगणक लॅब आहे, इतक्या सुंदर त्या ठिकाणी प्रवेशद्वार आहे, बगीचा आहे, त्या ठिकाणी परसबाग आहे. अशा विविध सुविधा त्या गावामध्ये मला लोकांच्या मार्फत निर्माण करता आल्या.
एवढ्या सगळ्या सुविधा आहेत, काय वाटतंय तुम्हाला खेड तालुक्याचा विकास कोणामुळे झाला शिक्षण क्षेत्रामध्ये तरी?
तालुक्याचा शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना आता त्या ठिकाणी अधिकाऱ्यांची प्रेरणा या पूर्वी त्या ठिकाणी खेड तालुक्याला माननीय संजय नाईकडे साहेब हे खेड तालुक्याचे भूमिपुत्र होते. खऱ्या अर्थानं गटशिक्षण अधिकारी म्हणून काम करत असताना त्यांनी खरं आम्हाला प्रेरणा दिली. आता या ठिकाणी अमोल जंगले साहेब आलेत, या शिक्षण अधिकाऱ्यांनी आम्हाला त्या ठिकाणी शाळावरून येऊन संपर्क केला, गावकऱ्यांशी कसं बोलायचं किंवा लोकांना कसं एकत्र राहायचं, खरी प्रेरणा मला संजय नाईकडे साहेबांची मिळाली आणि त्यांच्या प्रेरणेतून मागील एक महिन्यापूर्वी मी माझ्या शाळेवर ॲप इंडिया कंपनीकडून 20 लाखाचा CSR fund आणला आणि त्यांच्या उद्घाटनासाठी साहेबांना निमंत्रित केलं. काही कारणास्तव त्यांना येता नाही आलं, परंतु त्या ठिकाणी कार्यक्रमाचे फोटो पाहिल्यानंतर त्यांनी फार समाधान व्यक्त केलं. आणि म्हणून शिक्षकी पेशामध्ये नुसतं काम करत असताना, ज्ञानदानाचं काम करत असताना समाजातील सगळ्या घटकांना बरोबर घेऊन एक भौतिक सुविधा निर्माण करून शाळेमध्ये चांगलं काम करण्याचा आनंद आपल्याला मिळतो आणि गोरगरीब विद्यार्थ्यांची, दलितांची सगळी मुलं त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने शिक्षण घेत असल्यानंतर खरं तर आपल्याला तिकडे आपल्याला त्या ठिकाणी त्या काम करण्याचा आपल्याला मोबदला मिळतो, आपल्याला पगार मिळतो, परंतु त्या पगाराचा उपयोग आपल्या कुटुंबासाठी ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस आपण त्या विद्यार्थ्यांप्रती किंवा त्या गावकऱ्यांप्रती काय करतोय ही सगळ्यात महत्त्वाची भावना त्या ठिकाणी असते. आणि
शाळेमध्ये विविध स्पोर्टमध्ये काही मुलं भाग घेतात, तर त्यांच्या फिजिकल फिटनेस पण तितकाच तंदुरुस्त असला पाहिजे. तर त्यासाठी काय काय प्रयत्न केले जातात शाळेकडून किंवा
त्यासाठी त्या ठिकाणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून की शाळेच्या माध्यमातून मैदान त्या ठिकाणी तयार केलेलं असतं, स्पर्धा असतात.
काही स्पर्धा वगैरे काही आयोजित केल्या जातात?
आमच्या त्या ठिकाणी यशवंतराव चव्हाण कला क्रीडा स्पर्धा अंतर्गत केली अनेक वर्षापासूनची परंपरा आपल्या पुणे जिल्हा परिषदमध्ये आहे आणि त्या परंपरेअंतर्गत खेड तालुक्यामध्ये दरवर्षी स्पर्धा होत असतात. मग केंद्र पातळी, बीट पातळी, तालुका, जिल्हा अशा पातळीच्या स्पर्धा होऊन त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी भाग घेण्याची संधी मिळते. दुसरी गोष्ट तर विद्यार्थ्यांच्या तंदुरुस्ती बोलत तर विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी वारंवार त्या ठिकाणी आठवड्यातून, महिन्यातून किंवा 6 महिन्यातून आरोग्य तपासणी होत असते. आणि जो शासनातर्फे जो शालेय पोषण आहार म्हणजे जी खिचडी आहे त्यामध्ये सुद्धा विविधता आहे. सगळ्या प्रकारचे पदार्थ त्या ठिकाणी आलेले आहेत. मग त्यामध्ये भाजीपाला किंवा त्या ठिकाणी कडधान्यांचा वापर विद्यार्थ्यांना करत जातो. आठवड्यातून एकदा त्या ठिकाणी पूरक आहार म्हणून त्या ठिकाणी मग शेंगदाणे असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारची खारीक असेल, अशा प्रकारचे पदार्थ विद्यार्थ्यांना दिल्यानंतर निश्चित त्या ठिकाणी विद्यार्थी हे त्यांचं तंदुरुस्त आणि सकस त्या ठिकाणी अन्न मिळाल्यामुळं विद्यार्थ्यांचं मनसुद्धा शाळेमध्ये लागतं आणि प्रसन्नता तयार होते त्यांच्या जीवनामध्ये.
शाळेमध्ये बऱ्याचशा गोष्टी समजा ई-लर्निंग असेल तर ई-लर्निंगसारख्या किंवा ज्या काही इलेक्ट्रॉनिक मीडिया आपण म्हणतो की शाळेमध्ये संगणक असेल किंवा तर ह्या गोष्टींचं मुलांना शिक्षण मिळतं का? ज्ञान घेण्यास
100%. कारण अध्यापनामध्ये ज्यावेळेस प्रत्यक्षदर्शी आपण ई-लर्निंगचा प्रोजेक्टद्वारे त्या ठिकाणी अभ्यासक्रम प्रत्येक विद्यार्थी वर्गाचा लोड केलेला असतो आणि म्हणून त्या ठिकाणी प्रत्यक्ष अनुभव मग त्या ठिकाणी साहित्यातून असेल, कृतीतून असेल आणि त्या ठिकाणी चित्र समाजात मुलांच्या समोर उभं राहिल्यानंतर तो घटक त्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या गळी चांगला उतरला जातो.
ई-लर्निंगचे प्रोजेक्ट सुरू आहेत.
आणि म्हणून त्या ठिकाणी मग आता कॉम्प्युटर लॅबसुद्धा बहुतेक शाळांमध्ये झालेले आहे. त्या लॅबच्या सहाय्याने सुद्धा विद्यार्थी आज संगणकामध्ये त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने संगणक हाताळतो आहे. याचासुद्धा आम्हाला आनंद वाटतो आहे. नवीन विद्यार्थी, लहान विद्यार्थीसुद्धा आज उत्तमपणे संगणक चालवतात प्रत्येक शाळांमध्ये.
पहिले आपण आता बघतोय की लहान मुलं जे असतात 1 वर्षापासून तर ते मुलांना मोबाईलची सवय असते. तर त्यांचं मोबाईलमधून शिक्षणाकडे लक्ष लागतंय का?
खरं तर पालकांनी ही मोठी शोकांतिका आहे आजच्या समाजामध्ये की विद्यार्थ्यांना मोबाईल हाताळायला न देणं हीच फार त्या ठिकाणी म्हणजे पालकाची ही पहिल्यांदा चूक मोठी होती. कारण मूल जन्माल्यानंतर खेळणं म्हणून त्या ठिकाणी आजकाल मोबाईल दिला जातो आणि म्हणून हां.
म्हणजे मोबाईल दिला की मग तो रडायचा थांबतो ना, त्याच्यामुळे तो मोबाईल दिला जातो.
मग तो रडायचा थांबतो आणि ही सवय पुढे पुढे जाते आणि मग कालांतराने त्या ठिकाणी तो मोबाईलचं एवढं त्या विद्यार्थ्याला आकर्षण वाटते की मोबाईलशिवाय तो झोपत नाही किंवा त्या ठिकाणी खेळत नाही. अशा पद्धतीने जर पुढे पुढे जाऊन जर मोबाईलचा वापर वाढला तर निश्चित अभ्यासाव्यतिरिक्त त्या ठिकाणी ज्या मोबाईलमध्ये गोष्टी आहेत त्या त्या ठिकाणी त्याच्या जीवनात.
तुम्हाला असं जाणवतं का की तुमच्या शाळेमध्ये जे विद्यार्थी येतात ते विद्यार्थी कुठेतरी शिक्षणाकडे त्यांचं कमी लक्ष आहे, परंतु मोबाईल सोशल मीडियावर जास्त लक्ष आहे किंवा मोबाईलमध्ये जास्त गेम असेल किंवा YouTubeवर डोरेमॉन असेल, वेगवेगळे काही गेमचा सध्या जास्त शौक आहे मुलांना.
शाळेमध्ये तर आम्ही मोबाईल अलाउडच करत नाही पहिल्यांदा.
तर
परंतु काय होतं, घरी पालकांमार्फत जर मोबाईल घेतला, तशा सूचना पालकांना पालक मीटिंगमध्ये दिल्या जातात की मोबाईल तुम्ही विद्यार्थ्यांना नकाच देऊ.
पालकांना सूचना दिल्या जातात.
बरेचसे पालक आता MIDCच्या भागामध्ये सगळे नवरा बायको दोघंही काम करत असतात, त्यामुळं शक्यतो मुलांक मोबाईल नसतोच. संपर्क करण्यासाठी त्यांचा नंबर असतो, परंतु त्या ठिकाणी इतर माध्यमातून TV आहे किंवा त्या ठिकाणी कॉम्प्युटर लॅब याच्या माध्यमातून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी शिक्षण घेणं गरजेचं आहे खरं तर.
मुलांना पहिलं कसं होतं की पहिली ते 8वी पर्यंत पास. मला वाटतं आता पण ते सुरूच आहे का?
आता नियमामध्ये थोडासा या वर्षापासून बदल केलेला आहे.
बदल केलेला. हां.
आता इयत्ता 5वीसाठी, इयत्ता 8वीसाठी नापास पद्धती आलेली आहे पुन्हा एकदा. म्हणजे 5वी हा आहे, 5वी आणि 8वी.
फक्त 5वी आणि 8वी आणि मधले जे 6वी 7वी
6वी 7वीचे अजून नाही, परंतु आता शासन या वर्षाच्या अभ्यासक्रमामध्ये बदल होत आहे.
मग ते पास म्हटल्यानंतर ना मुलं कुठेतरी शिक्षणापासून मागे येतात किंवा अभ्यास करण्यापासून.
CBSEचा अभ्यासक्रम येत आहे. असं नाही, असं नाही. त्याच्यामध्ये उलटं नापास पद्धती असल्यामुळं निश्चित विद्यार्थ्याला त्याचं त्या ठिकाणी गुणांकन योग्य पद्धतीने झाल्यानंतर एखादा विद्यार्थी निश्चित त्या ठिकाणी मागे पडत असतो.
हं.
सगळीच मुलं काय पुढे नसतात. त्याला आपण कुठल्या पातळीवर आहे, आपण कुठं पोचलो याचा त्याला अंदाज आल्यानंतर निश्चित त्याच्यामध्ये त्याला बदल करता येतो.
शाळेमध्ये स्कॉलरशिप असेल किंवा काय असं करून स्कॉलरशिपमध्ये किती टक्के रिझल्ट लागतो?
शिष्यवृत्ती आता त्या ठिकाणी प्रत्येक शाळेमध्ये 5वीच्या विद्यार्थ्यांसाठी आता शिष्यवृत्ती आहे, 8वीच्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती आहे. मंथन म्हणून एक त्या ठिकाणी परीक्षा होते दरवर्षी, गुरु वेगवेगळ्या पद्धतीनं परीक्षा होतात, पण शिष्यवृत्ती ही सरकारी त्या ठिकाणी परीक्षा असल्यामुळं बहुतेक शाळामध्ये शिष्यवृत्तीचे उत्तम असे रिझल्ट आहेत.
गुरुकुल पण आहे.
आपल्या खेड तालुक्यामध्ये सुद्धा आता शिष्यवृत्तीला पुणे जिल्ह्यामध्ये खेड तालुका हा दुसऱ्या क्रमांकावर आहे. आता पहिल्या क्रमांकावर नेण्याचं उद्दिष्ट आपल्या सर्व शिक्षकांनी ठेवले. त्यामुळे प्रत्येक शाळेतून 2-2 4-4 असे विद्यार्थी जरी झाले तरी त्या ठिकाणी शिष्यवृत्तीमध्ये उत्तम करतात आणि हीच विद्यार्थी पुढे UPSC MPSCमध्ये हे विद्यार्थी पुढं जातात.
एक शेवटचा प्रश्न, तुम्ही घडवलेल्या मुलांमधून कोणी UPSC, MPSC किंवा एक मोठ्या हुद्द्यावर जाऊन नाव कमवलंय का आई-वडिलांचं?
शिष्यवृत्तीच्या बाबतीत तर माझ्याकडून शिष्यवृत्तीला माझ्या म्हणजे विद्यार्थी आतापर्यंत मी पास केलेत भरपूर, परंतु शिष्यवृत्ती पात्र विद्यार्थी माझ्याकडून अजून तरी त्या ठिकाणी माझ्या हातातून घडलेला गेला नाही. परंतु निश्चित शिष्यवृत्ती जरी नसला तर माझे विद्यार्थी निश्चित इंजिनियर आहेत, काही डॉक्टर विद्यार्थिनी आहेत, काही उत्तम या ठिकाणी 2-3 गावचे सरपंच, आता सध्या सावधरीला सरपंच आहे तो माझा विद्यार्थी आहे संदीप पवार म्हणून.
हां, तेच चांगले चांगले चांगले.
हां
ते तर तसं नका म्हणू, ते अजून गेले नाही.
हां
नक्कीच डॉक्टर, इंजिनिअर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ते त्यांचं नाव
हां, होईल कट होईल ना?
हां, ते मी कट करते. असं प्रश्न विचारते.
हां,
तुम्ही घडवलेले जे विद्यार्थी आहेत आत्तापर्यंत, तर त्या विद्यार्थ्यांमध्ये स्वतःचं नाव कमवून आई-वडिलांचं नाव कमवलं आहे का? म्हणजे वेगवेगळ्या हुद्द्यावर कोणी आहे का? काय वाटतं?
100% आतापर्यंत 29 वर्षाच्या कालावधीमध्ये जे 3-4 शाळांवर काम करण्याची संधी मिळाली, त्यातील बरेचसे विद्यार्थी इंजिनियर आहेत, डॉक्टर आहेत, काही वकील आहेत, काही गावच्यामध्ये सामाजिक कार्यामध्ये सरपंच म्हणून उत्तम काम करतात, काही स्वतःच्या उद्योग व्यवसायामध्ये जे एकदम उद्योजक झालेले आम्ही त्या ठिकाणी बघतोय.
टॉप लेवल.
त्यामुळे याचा आनंद जी निश्चित त्या ठिकाणी आपल्या शिक्षकी पेशाला वाटतच असतो की आपला विद्यार्थी एखादा, आपला काही पोलीस आहेत आमचे माझे विद्यार्थी, त्यामुळे याचा शिक्षकाला निश्चित आनंद वाटतो.
हं, हं, हं. जेव्हा एखादा यशस्वी झालेला विद्यार्थी तुम्हाला खूप दिवसातून भेटतो, तर तो क्षण अविस्मरणीय ठरेल का? कोणता आहे का असा एखादा अविस्मरणीय क्षण?
100% अविस्मरणीय क्षण म्हणताना माझी एक विद्यार्थिनी इथं भोसरीमध्ये मी खाजगी शाळेमध्ये ज्यावेळेस 93 ते 95 काम करत असताना त्या ठिकाणी माळी नावाची विद्यार्थी त्या ठिकाणी BMS doctor झाली आणि काही एक 10 वर्षाच्या कालावधीनंतर आमच्या मित्राचं त्या ठिकाणी हात फ्रॅक्चर झाला आणि मी त्या भोसरीच्या दवाखान्यामध्ये संत ज्ञानेश्वर हॉस्पिटलला त्या सरांना मी ॲडमिट करण्यासाठी गेलो. त्यांचं ऑपरेशन काही काळाने होणार होतं, थोड्या वेळाने. आम्ही सगळे वेटिंगमध्ये बसलो आणि त्या ठिकाणी ती ऑपरेशन करण्यासाठी माझी विद्यार्थिनीच पुढं आली आणि त्यावेळी ती सरांना ती नाव विचारायला लागली.
हं.
त्यावेळेस मला निश्चित आनंद झाला की मी तिला म्हटलं तुझं नाव, ती त्या पेशंटला विचारायला की तुमचं नाव काय, तेव्हा मी तिचं नाव मोठ्याने सांगितलं. ती म्हणजे अहो सर तुम्ही आहे का? खूप आनंद वाटला त्या विद्यार्थिनीला बघून. निश्चित आपण घडवलेली एक विद्यार्थिनी आपल्यासमोर त्या ठिकाणी आपल्या मित्राचं ऑपरेशन करण्यासाठी डॉक्टर म्हणून पुढे येते.
हं.
निश्चित याच्यासारखा आनंद त्या ठिकाणी आपल्याला मिळणार नाही कुठेही.
तर आपण आता पांडे सरांबरोबर चर्चा केली, बातचीत केली. शैक्षणिक क्षेत्रामध्ये कशा पद्धतीने कामकाज सुरू असतं, मग विद्यार्थ्यांचा पोषण आहाराबद्दल त्यांनी सांगितलं, ई-लर्निंग झालं असेल किंवा पीडित मुलींवर बलात्कार हा होतोय, तर त्यावर सगळ्याच सविस्तर चर्चा केलेली आहे. तर निश्चितच तुम्ही प्रेरणा सोशल फाउंडेशन आयोजित आयुष्यावर बोलू काही या विषया अंतर्गत या कार्यक्रमात सहभागी झाला. तुमचं.